अहिल्यानगर शहरात इंगळे परिवारात लालबाग राजा शैलीतील गणेश मूर्तीची स्थापना, ढोलताशाच्या गजरात गणरायाचे स्वागत. अहिल्यानगर शहरात गणेश उत्सवाचा उत्साह ओसंडून वाहत असताना इंगळे प्रतिष्ठानचे अध्यक्ष व इंगळे उद्योग समूहाचे प्रमुख विकी शेठ इंगळे यांच्या वतीने याही वर्षी गणेश मूर्तीची भव्य स्थापना करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे इंगळे परिवाराकडून मोठ्या श्रद्धा, भक्तिभाव आणि उत्साहाने गणपती बाप्पाचे आगमन केले जाते. यावर्षी इंगळे परिवारात विशेष आकर्षण ठरलेली मूर्ती ही मुंबईतील प्रसिद्ध लालबागच्या राजाच्या प्रतिमेवर आधारित होती. मूर्तीचे आगमन होताच परिसरात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले. ढोल ताशांच्या गजरात, लेझिमच्या तालावर आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा घोषणांनी गणेश भक्तांनी गणरायाचे स्वागत केले. मूर्ती स्थापनेनंतर इंगळे परिवाराच्या वतीने श्री गणेशाची आरती, पूजा व मंत्रोच्चार मोठ्या भक्तिभावाने पार पडले. घरामध्ये तसेच परिसरातही दिव्यांची रोषणाई, फुलांची सजावट आणि पारंपरिक वेशभूषेने वातावरण अधिक मंगलमय झाले. महिलांनी पारंपरिक ओव्या म्हटल्या तर लहान मुलांनी फटाके व फुलझाडांनी गणरायाचे स्वागत केले. या प्रसंगी इंगळे परिवाराचे प्रमुख विकी इंगळे यांनी सांगितले की, गणेश उत्सव हा आमच्या कुटुंबासाठी फक्त धार्मिक सोहळा नसून तो सामाजिक एकात्मता आणि बंधुभावाचा उत्सव आहे. दरवर्षी आम्ही गणरायाची स्थापना करताना लोकांसाठी प्रेरणादायी उपक्रम राबवतो. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने सर्व समाजात सुख, समृद्धी आणि ऐक्य नांदो हीच प्रार्थना आहे.
इंगळे प्रतिष्ठानच्या वतीने आज आमच्या घरी गणरायाचं आगमन झालं आहे. सर्व शहरातील सर्वांच्या घरी गणरायाचं आगमन होत आहे. तर ह्या लालबाग राजाच्या मूर्तीचं वैशिष्ट्य मी सांगतो की ही मूर्ती जी आहे ती आम्ही मुंबईवरनं मागवण्यात आली आहे. हिचं जो मूर्तीचा जो लालबाग राजा आहे त्यांच्या प्रतिमेसारखी म्हणजे सेम टू सेम ही मूर्ती आहे, ती मुंबईवरून आम्ही नगरला आणण्यात आलेली आहे. तर सर्व नगरवासियांना मी गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा देतो.